लाईव्ह लोकेशन शेअर करताय? सावधान! व्हॉटसअॅप हा प्लॅटफॉर्म भारतातील सर्वात लोकप्रिय इन्स्टंट मेसेजिंग आहे. या ॲपद्वारे तुम्ही नुसते चॅटच नाही, तर व्हिडिओ कॉलिंग, पेमेंट आणि लोकेशन शेअरिंग यांसारखे अनेक आधुनिक फीचर्स वापरू शकता. यापैकी लाईव्ह लोकेशन हा एक महत्त्वाचा आणि सोयीचा फीचर आहे. मात्र योग्य काळजी घेतली नाही तर तो धोकादायकही ठरू शकतो. लाईव्ह लोकेशनच्या सुरक्षिततेचे महत्त्व. अनेकदा आपण व्हॉटसअॅपवर मित्र किंवा कुटुंबियांसोबत लाईव्ह लोकेशन शेअर करतो. मात्र काही वेळा लोकेशन बंद करायला विसरतो. पण असे करण्याने समोरील व्यक्ती तुमची हालचाल सतत ट्रॅक करू शकते. यामुळे खाजगीपणा धोक्यात येऊ शकतो. यावर उपाय म्हणजे व्हॉटसअॅपमध्ये एक गुप्त फीचर आहे. याद्वारे तुम्हाला तुमची लाईव्ह लोकेशन पाहणाऱ्या कॉन्टॅक्ट्सची यादी मिळू शकते. लाईव्ह लोकेशन पाहणाऱ्या व्यक्तींची यादी कशी पाहावी? जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की कोणकोणते कॉन्टॅक्ट्स तुमची लाईव्ह लोकेशन पाहू शकतात, तर खालील स्टेप्स तुम्ही फॉलो करा. सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनमध्ये व्हॉटसअॅप सुरू करा. यानंतर वरच्या उजव्या कोपऱ्यात असलेल्या तीन बिंदू मेनूवर टॅप करा. उघडलेल्या मेनूमधून सेटिंग हा पर्याय निवडा. यानंतर नवीन पेजवर प्रायव्हसी या पर्यायावर क्लिक करा आणि लोकेशन या पर्यायावर टॅप करा. प्रायव्हसी विभागात खाली स्क्रोल केले असता तुम्हाला त्या सर्व कॉन्टॅक्ट्सची यादी दिसेल, ज्यांच्यासोबत तुम्ही कधी ना कधी लाईव्ह लोकेशन शेअर केली आहे. जर तुम्हाला त्या व्यक्तीला तुमची लाईव्ह लोकेशन पाहण्यापासून रोखायचे असेल, तर तिथे जाऊन ती सेटिंग तुम्ही बंद करू शकता. थोडक्यात, लाईव्ह लोकेशन शेअरिंग फीचर उपयुक्त असले तरी याचा योग्य वापर आणि सुरक्षितता राखणे गरजेचे आहे. आपण ज्या व्यक्तीशी लाईव्ह लोकेशन शेअर करत आहोत त्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. गरज नसताना लोकेशन शेअरिंग बंद करणे अधिक सुरक्षित ठरू शकते.